टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हा सचिन दादा, मी विजय जाधव बोलतोय. मीच लावलं होतं तुम्हाला फोन.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, मीच लावलं होतं फोन. माझा एक मॅटर आहे थोडा,
बर.
की सोलापूरमध्ये माझं लग्न झालं होतं सर.
बर.
ते माझी बाई येत नाही इथं नांदायला.
कुठून बोलताय तुम्ही?
हा,
कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही ना अमळनेर तालुका आहे, जिल्हा जळगाव आहे आमचा.
हां.
तिकडून बोलतोय.
जळगाव जिल्ह्यामधून बोलताय का?
हो.
बर. नाव काय पूर्ण?
विजय रणजित जाधव. अरे सरले थोडा पण सर.
विजय विजय
विजय रणजित जाधव.
विजय रणजित जाधव का? कधी झालंय लग्न तुमचं?
अ, सरले थोडा बंद कर. हॅलो.
अरे पहिले इकडे बोल रहे त्या.
हो.
लग्न कधी झालंय?
लग्न झालं दीड दोन वर्ष, दीड वर्ष झाले सर.
दीड वर्ष झालं का?
हो.
बर. मग काय विषय आहे मग आता? अडचण काय?
विषय काहीच नाही सर, मी तुम्हाला खरं खरं सांगू का?
हो.
मी आहे ना सर, माझी
मग आता कवापासून खोटं बोलत होता का?
नाही, खोटं कवाच नाही बोललो मी त्यांना.
मग आता तू सांगायला की खरं खरं बोलू का मला तर काय बोलावं?
नाही, एक मी खरी गोष्ट सांगतो बुवा तुम्हाला असं.
मग खरं खरं बोलल्यावर तुम्हाला काय मदत लागल्यास मदत करू शकतो ना, खोटं बोलल्यावर कसं करू शकतो मी तुम्हाला?
नाही,
हं.
ते घरामध्ये थोडीशी भानगड झाली होती माझी आईची, आणि ते ना ते थोडीशी भानगडमुळे निघून गेली घर सोडून.
बर. बर.
ते परत यायला म्हणल्यावर मला मी मीच गेलो होतो तिथं सोडायला.
बर.
ते परत आलीच नाही ती डायरेक्ट.
परत आलीच नाही डायरेक्ट? बर. म्हणजे काय विषय?
ती म्हणतोय आपण इथेच राहू, इथेच खाऊत म्हणे त्याच्या गावाला, त्याच्या गावाला सोलापूरमध्ये.
कुठं? सोलापूरमध्ये? सोलापूरची आहे का बायको?
हा, सोलापूरची जी.
आणि तुम्ही?
आम्ही ना जळगाव जिल्ह्याचं, महाराष्ट्र
जळगाव जिल्ह्याचे. गाव कुठला?
गाव अमळनेर तालुका आहे ना गाव आमचं खुद्द बरवस गाव आहे, बरवस तांडा.
बरोबर.
हो, बरवस तांडा.
पूर्ण नाव काय म्हणलं तुमचं?
विजय रणजित जाधव.
अच्छा, लमानाचे हो का? बंजारा?
बंजारा, बंजारा बरोबर.
बर बर बर. आणि बायको कुठली आहे?
बायको सोलापूरची.
असं आहे का?
हम्म.
बर.
मग कसं होणार सर आता?
आता का दारू पिऊन बोलताय का तुम्ही?
नाही
नाही हो.
नाही, दारू गिरू काही चालत नाही मग आपल्याला, फक्त एवढं पुडी पाडी खातो तमाखूची.
म्हणजे एकदम हसत हसत बोलायला ना, दारू पित आता मध्ये आवाज आलाय.
नाही हो सर,
हं?
नाही नाही, दारू नाही पित.
बायको निघून गेल्यावर खूप आनंद आहे आहे वाटतंय तुम्ही, असं वाटतंय.
नाही, बायको निघाल्यावर कसं आनंदी वाटत. मी त्यांना रोज फोन करतो, रोज फोन करतो, फोन बी नाही उचलतेच त्या.
सोलापूरमध्ये कुठलं तांडा त्याचं?
सोलापूरमध्ये मंद्रुप गाव आहे
बर
आणि ते मंद्रुप गावाच्या तीन किलोमीटर वर वस्ती आहे त्यांची, पाच सौ घरांची.
बर
हा, तिथे राहतात त्या.
बर. बायकोचं नाव?
अं, राजश्री.
हां.
राजश्री बायकोचं नाव.
बर.
हा, राजश्री रमेश राठोड.
बर. तुमच्या सासऱ्याला सासूबाईला सांगायचं पाठवून द्या.
हम्म. सासूबाईला सांगतो पाठवायचं, पण सासूबाई बी नाही म्हणते, पोर नाही येणार म्हणे, इथंच राहावं लागेल म्हणे तुला.
कशामुळं? काय तर कारण असेल ना. हां, तुम्ही काय काम करताय?
आम्ही शेती काम करतो.
शेती काम करता.
शेतीवाडी तुम्हाला?
शेतीवाडी काहीच नाही इथं.
बर. दुसरी शेती करतो का?
हम्म. मी त्यांना असं पण म्हणलं होतं की आपण बाहेर राहू कंपनीला, इथं नका, कंपनीमध्ये राहू. ते ते बी नाही.
शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण फक्त दहावी झाली आहे बस.
दहावीवर कंपनीमध्ये जॉब आहे का?
हा, म्हणजे जॉब नाही, हेल्पर मध्ये.
बर.
हम्म.
हेल्परचं काम करतो, पुण्यामध्ये राहू म्हणून सांगितलं का?
हो,
पुण्यामध्ये का का जळगावमध्ये?
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये का?
हम्म.
तर काय म्हणतात?
तरी बी इथं यायला नाही म्हणते ती, तिकडेच राहायचं म्हणते म्हणा.
तिकडे राहायचं म्हणते का?
हा, माझा आई बाप सोडून इथं ये, इकडे ये म्हणे.
आई बापाला सोडायचं नाही.
अहो, मी आई बापाला कसं काय सोडू? माझ्या आई बाप आता किती दिवसाचा राहणार आहे जेमतेम.
नाही, तुम्हाला सोडा म्हणते का ते ना?
हा, मला सोडून म्हणते की तुझा आई बाप सोडून इकडे ये म्हणे सोलापूरला राहायला.
बर.
मग ते तसं थोडी जमणार.
लग्न केल्यावर किती वर्ष राहिले तुमच्याकडे?
लग्न केल्यावर काय आठ महिने बस, सात आठ महिने.
बरं, तुम्हाला काय मुलं वगैरे?
एक मुली आहे.
एक मुलगी आहे का?
हम्म.
एक वर्षाची?
एक वर्षी नाही झाली आहे ती मुली, आता फक्त सात महिने झाले.
बर बर.
गोडीत बोलायचं, गोडीत बोलून बोलून घ्यायचं.
मुली आहे ना सर, हॅलो,
हम्म हम्म.
मुली त्यांच्या पोटात मध्ये होती तेव्हापासून ती निघून गेली. आज आता कमीत कमी दिवाळीला गेली होती ती, तर बारा महिने झाले.
बर.
बारा महिने झाले ती इथं यायला नावच नाही काढते, तिकडे यावं लागेल म्हणजे.
मग तुम्ही जाऊन आला का नाही त्यांच्याकडे?
गेलो होतो तीन सव्वा गेलो, एक सव्वा डायरेक्ट ते माझी सासू काय म्हणते तोंडात गो खावडते आम्हाला.
का म्हण कशाबद्दल? मग काय तर चुकलास तू, काय तर चुकीचं काम करतोय वाटतं तू.
हा नाही, चुकीचं काम नाही केलं होतं मी.
हं.
हम्म.
एवढंच म्हणतोय की मी घ्यायला आलोय, तुम्ही
करू द्या करणार म्हणा.
घ्यायला आलोय, तुम्हाला तुम्हाला पाठवायचंय की नाही पाठवायचंय म्हणतो, असं म्हणलो मी त्यांना, माझी सासूला.
एवढं ताटरपणात बोलायचं नाही ना, गोडीत बोलायचं तू.
सर एक वेळा नाही, मी तीन वेळा गेलो होतो, मग तिसरी वेळा तो थोडा बोलणारच ना
अरे बाबा असं नसते.
मग. हम्म.
तुझी तुला मुलगी झाली, मुलगी झाल्यानंतर तोंड बघायला गेला का नाही त्याचं तू?
हो
नाही.
गेलता का?
हा हा गेलतो.
हो गेलो तो,
बर बर हां.
गेलो तो तीन सव्वा गेलो तिथं. मग शेवटी वेळ आहे ना ती तसं बोलून आलो होतो मी, कारण की आहे ना ती ते प्रत्येक प्रत्येक सभातवर नाही म्हणते ते.
बर.
मग आता मी त्यांना म्हणतोय की तुम्ही इथं या, एक मुलगी पाठवून बघून घ्या, जर नाही माझ्यावर भरोसा असणार तर मग तिथं रोज म्हणतो. हॅलो,
तुमच्या आई वडील काय म्हणतात?
माझे आई वडील म्हणते तर आपण काहीतरी करू, केस वगैरे टाकत म्हणतात मग त्यांच्यावर, म्हणतात नाही अजून केस नका टाका मग.
टाकून
त्यांच्यावर केस टाकून देत का?
हम्म असं म्हणते, पण माझं म्हणणं नाही अजून.
हम्म. त्यांच्यावर केस टाकून
मग मी तुमच्याकडून हेल्प
केस टाकून काय फायदा होणार आहे दाद्या?
नाही सर, तुम्ही नच करा मग आता काहीतरी सॉल्व.
चालेल.
केस टाकून काय फायदा नाही.
नाही ना, मी नांदायला तयार आहे, पण ती आहे ना इथे यायला तयार नाही.
केस टाकून काय फायदा नाही दादा.
आणि ती माझी सासू आहे ना मला लई त्रास दिला होता. मी तिथं दोन सव्वा तीन सव्वा घ्यायला गेलो होतो, माझ्या तोंडात गु खावाडी ती मला. अहो, मी फक्त एवढंच म्हणतो,
पण कशामुळे बोलले ते? हो, एवढं पानसट शब्द कशामुळे बोलले त्यांनी?
मी आहे ना मी तलाक मागत होतो त्यांच्या मुलगी सोबत. हो, तू यायला तयार नाही तर मला तलाक देऊन टाक, एवढं सोबत बोललो होतो मी.
हम्म. हम्म. हम्म.
हा, वाटल्यास तुम्ही तिकडं फोन लावून विचारून घ्यायचं.
हम्म.
यायचं नाही म्हण न असल्यावर मी त्यांना बोललो की मला तलाक पाहिजे मग.
हम्म.
मग ती तेवढा सबूत होऊन आहे ना एक एक झाडाला बांधू म्हणे याला म्हणे असं असं बोलली मला ना, असं शेणन गु खवाडे मला गु.
हा. काय करायचं
हम्म.
काय काय करायचं
हॅलो.
हम्म.
मग आता कसं करावं लागेल? आता तुम्हीच बघा सर, माझं आहे ना जे ते तुम्हाला मी स्पष्ट प्रॉब्लेम सांगून दिला.
हम्म.
त्यांचा नंबर देऊ का तुम्हाला?
हम्म.
नंबर. हॅलो.
हॅलो.
हा सर, त्यांचा नंबर देऊ का म्हटलं? माझी सासूचा नंबर.
ठीक आहे. सासूबाईचा नंबर, सासूबाईचं नाव काय म्हणलं?
हा, छायाबाई रमेश
छायाबाई रमेश.
राठोड.
बरं, बायकोचं नाव?
बायकोचं नाव राजश्री रमेश राठोड.
तुमचं नाव?
विजय रणजित जाधव.
बरं, आता दारू पिऊन बोलताय तुम्ही.
नाही सर.
सगळं समजतेच आता मला.
नाही नाही नाही, दारू दारू चालत नाही सर मला.
बरं ठीक आहे. दारू तुला पेलाय मग ते दारूला तू पेल नाही सर, दारू तुला पेलाय मग.
नाही सर, तुम्ही कोणाला
अरे मग दादा, मग तुला तुझी सासूबाई तुला एवढं फा फालतू शब्द बोलते, मग कशामुळे बोलते ते मला सांग ना. कशामुळे बोलते?
ते कसं
काय तर चुकी असेल ना तुझ्याकडे. एका हाताने टाळी वाजते कधी का नाही?
नाही, चुकी काहीच नाही. इथं तुम्ही ना आमच्या गावात आहे ना कोणाला बी विचारून घ्या काय.
ठीक आहे, काय हरकत नाही. तुझ्या सासूबाईचा नंबर पाठव, त्यांनी जर फोन उचलले तर मी तुला कॉन्फरन्स घेईन मित्रा. ठीक आहे, काय ते विषय मिटू बघेन.
ठीक आहे, ठीक.
Okay okay.